नव्या नवीन सुग्रास अशा व्हेजिटेरियन रेसिपीज बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून शेअरही करा. आज आपण मिक्स व्हेजिटेबल भाजी करत आहोत. घरात ज्या भाज्या शिल्लक आहेत त्या सर्व घेऊन आपण ही भाजी करणार आहोत. पहिल्या सगळ्या भाज्या कट करून घेतल्या, नंतर जिरा पावडर, धना पावडर, काळा मसाला, बॅडगी मिरचीचं तिखट, साधं तिखट, त्याचबरोबर अख्खे जिरे आणि अमूल बटरही घेतलेलं आहे.
A-1 Sugras recipes जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
प्रथम मिक्सरमधून आलं, लसूण, कांदा, खोबरं याचं थोडंसं पाणी घालून वाटण करून घेत आहे. एका कढईमध्ये दोन चमचे अमूल बटर घेऊन त्यामध्ये जिरे, हळद आणि हिंग घालून कसुरी मेथी हातावर चोळून घातलेली आहे व त्यामध्ये कांदा परतून घेत आहे. कांदा जरासा गोल्डन कलरवरती परतून झाल्यानंतर त्यामध्ये बटाटा आणि गाजर घालून त्याला एक चांगली वाफ आणलेली आहे. सर्वप्रथम बटाटा आणि गाजर हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी कॉर्न घालत आहे. तुमच्याकडं ग्रीन पीस असले तर ते सुद्धा ह्याच वेळेस घाला. नंतर त्यामध्ये ढोबळी मिरची घालून तीही छान परतून घेत आहे. आता याला एक छान वाफ आणते. ही पाच मिनिटाची वाफ देऊन झाल्यानंतर परत ही भाजी छान परतून घेऊन त्यामध्ये आता काळा मसाला, धनापूड, जिरापूड, लाल तिखट, बॅडगी मिरचीचं तिखट घालून परत ही भाजी छान परतून घेत आहे. आता त्यामध्ये दही घालून दह्याच्याच भांड्यात अर्धा बाऊल पाणी घेऊन तेही घातलेलं आहे. टॅमॅटोही घालून आता एक चांगली पाच ते सात मिनिटाची वाफ देऊन घेत आहे. आता या स्टेजला तुम्हाला ही भाजी किती सरबरीत करायची आहे त्यानुसार पाणी घाला आणि चांगली भाजी शिजवून घ्या. अजून एक पाच मिनिटाची वाफ देऊन झालेली आहे आणि भाजीही छान शिजून झालेली आहे. आता आपण किसलेलं पनीर घालत आहोत. काही वेळेला पनीरच्या क्यूब्स अशा तळून घेतल्या आणि त्याही घातल्या तरी चालतात. यावेळेस मी किसलेलं पनीर घालून ही भाजी करत आहे. आता आपण मीठ घालून घेत आहोत. ह्यावेळेस मी आपलं खोबरं आणि कांदा लसूणचं वाटण केलेलं होतं ते घातलेलं आहे. तो व्हिडिओ माझ्यातून स्किप झालेला आहे, तरी क्षमस्व.
अशी ही आपली मिक्स व्हेज भाजी तयार झालेली आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही नान, पराठा काहीही करून खाऊ शकता. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.